Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव हर्षद रामचंद्र गायकवाड, वय वर्ष 25 वर्षे, राहणार तक्षशील नगर बनसोडे यांच्या घरात भाड्याने बुद्ध विहारजवळ कुमठा नाका, सोलापूर. आरोपीचे नाव सनी बगाडे, सतीश बगाडे, किरण कसबे, रोहन गायकवाड, ज्ञानेश्वर कदम, ओम साबळे, केतन पाटोळे, अमीन पाटोळे, अक्षय देडे, अभिषेक साबळे, सर्व राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कलम नंबर 614/2024, भारतीय न्याय संहिता कलम 118, 115, 352, 351, 189, 189, 190 सह पोलीस आयोग 135 प्रमाणे दिनांक 4/8/2024 रोजी 2 वाजताच्या सुमारे शनी मंदिर रेल्वे स्टेशन रोडवर सोलापूर. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी तसेच फिर्यादीसोबत मित्रांसोबत मिरवणूक बघण्यासाठी गेले असता सदरची मिरवणूक वरील ठिकाणी पोहोचली असता फिर्यादी हे पाणी पिण्यासाठी पाणी बॉटल घेण्यासाठी जात असताना सम्राट मस्के याचा आरोपित क्रमांक 2 यास धक्का लागल्याने आरोपी क्रमांक 2 याने सम्राट मस्के याला धक्काबुक्की करून शिवीगाळ करू लागला. त्यानंतर फिर्यादी भांडण सोडवण्यासाठी गेले असता आरोपी क्रमांक 1 व 2 यांनी धारदार हत्याराने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या दंडावर मारून जखमी केले. यावेळी फिर्यादी खाली पडले असता पुन्हा फिर्यादीस आरोपी क्रमांक 1, 2, 3 यांनी लाथाबुक्क्यांनी छाती व पोटावर मारहाण केली. तसेच आरोपी 4 ते 10 यांनी सम्राट मस्के याच्या छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व आरोपी क्रमांक 10 याने सम्राट मस्के याला तुला खल्लास करतो असे म्हणून धमकी दिली आहे. म्हणून पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे police head constable Vatte sir करीत आहेत.